नमस्कार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कैद्यांना आपण बाहेरून काय काय देऊ शकतो, काय काय नाही देऊ शकत, तर हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. बघा, एखादी कैदी आहे, उदाहरणार्थ संतोष संतोष नावाचा त्या ठिकाणी कैदी आहे. मग तुम्ही त्याला जेलमध्ये त्याचे जे नातेवाईक येतात मुलाखतीसाठी, मुलाखत झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही काय काय देऊ शकता, तर बघा, या ठिकाणी कपडे, त्याच्यानंतर टूथपेस्ट, ब्रश दात घासण्यासाठी, त्याच्यानंतर साबण, याच्यामध्ये दोन्ही साबणं आले, कपडे तसेच अंघोळीसाठी. त्याच्यानंतर चप्पलही देऊ शकता, परंतु साधी चप्पल त्या ठिकाणी, स्लीपर, साधी चप्पल, साधी चप्पल देऊ शकता. आता या सर्व गोष्टी देत असताना त्या ठिकाणी उदाहरणार्थ कपडे असतील तर कपड्यांमध्ये कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी तुम्ही पैसे वगैरे असतील किंवा अंमली पदार्थ असतील, उदाहरणार्थ तुमचा गांजा असेल किंवा इतर गोष्टी असतील, बिड्या असेल, तंबाखू असेल, हे त्या ठिकाणी तुम्ही देऊ नाही शकत. तर आता ह्या सर्व गोष्टीमध्ये उदाहरणार्थ टूथपेस्ट असेल, तिच्यामध्ये कोणत्या प्रकारचा तुम्ही अंमली पदार्थ टाकून देऊ नाही शकत. तर अशा त्या ठिकाणी काही सावधानता बाळगावे लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही कैदी बांधवांना या ठिकाणी या गोष्टी देऊ शकता.
हे कुठून देतात? जे आपलं मेन गेट राहतं, कारागृहाचं जे मेन गेट राहतं, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन त्यांना सांगून विनंती करून गेट अंमलदारांना त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. पण हे केव्हा? आता उदाहरणार्थ तुम्हाला या सर्व गोष्टी द्यायच्या आहे, तर सुरुवातीला त्याच दिवशी तुम्ही त्या कैद्याची किंवा त्या बंद्याची मुलाखत घेतलेली पाहिजे, मुलाखत घेतलेली हवी आहे त्या ठिकाणी. त्याच्यानंतरच तुम्ही हे या सर्व गोष्टी देऊ शकता.